नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण या गोष्टीची माहिती घेणार आहोत की जो खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा खूप शेतकऱ्यांच्या खात्यावर पडलेला आहे. अजून भरपूर शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत, त्यांच्यासाठीही निधी मंजूर झाला आहे. पुढील काही दिवसामध्ये हे पैसे पडूनही जाणार आहेत. परंतु काही शेतकरी असे कन्फ्यूज आहेत की कोणतं ट्रिगर काय हे काहीच माहीत नाही. आपण क्लेम केला होता का, कशाच्या माध्यमातून केलेला होता व अगोदर माझे पडलेले आहेत पैसे आता पडतील का, किंवा अगोदर माझे पैसे पडलेत आता पैसे पडतील का, कोणत्या माध्यमातून क्लेम केला होता तुम्ही, हे असे विचारल्यानंतर त्यांना समजत नाही की कुठलं ट म्हणजे नेमकं आपण कोणत्या ह्याच्यातून क्लेम केला होता आणि आपल्याला मिळणारा कोणता क्लेम आहे. अशा भरपूर गोष्टीपासून अजून काही गोष्टी माहीत होत नाही. कारण एका शेतकऱ्यानं आपल्याला कमेंट केली होती की यील्ड बेस म्हणजे काय, लोकलाइज्ड क्लेम म्हणजे काय, पोस्ट हार्वेस्ट म्हणजे काय, मिड टर्म म्हणजे काय, या सर्व गोष्टीची माहिती यामध्ये घेणार आहोत. कारण पोस्ट हार्वेस्टचा पीक विमा सध्या सर्व शेतकऱ्यांना दाखवत आहे आणि ते शेतकऱ्यां पीक विम्याचं वाटप पुढील काही दिवसामध्ये होऊन जाणार आहे. सर्व शेतकऱ्यांमध्ये पीक विम्याचे स्टेटस पण बदललेले आहेत, परंतु त्यांना समजत नाही की ही नेमकी भानगड काय. त्यामुळे या सर्व गोष्टीची माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. खरीप हंगाम दोन हजार चोवीसला चार प्रकारचे ट्रिगर्स होते. यावेळेस जर दोन हजार पंचवीसला जर ट्रिगर ते नसले तर यामध्ये कोणते कोणते ट्रिगर होते आणि त्या माध्यमातून कुठल्या कुठल्या माध्यमातून तुम्हाला पैसे पडलेत व पडणार आहेत, या सर्व गोष्टीची माहिती या व्हिडिओमधून आपण घेणार आहोत. सुरुवात करूया लोकलाइज्ड क्लेम. लोकलाइज्ड क्लेम म्हणजे काय? जर आपलं पीक खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांनी लोकलाइज्ड क्लेम केला त्या माध्यमातून खूप शेतकऱ्यांना पैसे भेटले. लोकलाइज्ड क्लेम म्हणजे काय? समजा दोन तीन गाव आहेत आसपास, दोन तीन गावामध्ये एका गावामध्ये पाऊस जास्त झाला, अतिवृष्टी झाली व इतर गावामध्ये पाऊस झालेला नाही. त्यामुळं माझ्या गावात जर पाऊस जास्त झाला तर मी स्वतः वैयक्तिक क्लेम केलेला असतो, कारण माझ्या गावात माझ्या स्वतःच्या शेतात पाणी साचलेलं आहे, माझ्या पिकात सोयाबीनमध्ये पाणी गेलेलं आहे, त्यामुळं हा वैयक्तिक क्लेम मी करू शकतो माझं पीक पाण्यात गेल्यामुळं. इतर तालुक्यामध्ये किंवा इतर गावामध्ये जर पाऊस नाही पडला तर मी स्वतः वैयक्तिक क्लेम करू शकतो. तो क्लेम झाला तो वैयक्तिक क्लेम. वैयक्तिक क्लेम म्हणजे लोकलाइज्ड क्लेम, स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून झालेले नुकसान भरपाई. म्हणजे माझ्या स्थानावरच फक्त नुकसान झाले, इतर स्थानावर झालेलं नाही. त्यामुळे माझ्या वैयक्तिक स्थानावर लोक स्थानिक लो नैसर्गिक आपत्तीतून माझं नुकसान झाले, त्या माध्यमातून जे क्लेम केले जातात ते लोकलाइज्ड क्लेम झाले. त्या लोकलाइज्ड क्लेमच्या माध्यमातून खूप शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये शेतकऱ्यांना पीक विमा खात्यावर पडलेला आहे. त्यामुळं जर लोकलाइज्ड क्लेमचा क्लेम जर शेतकऱ्यांनी काय अगोदर केला असेल व लोकलाइज्ड क्लेमच्या माध्यमातून जर शेतकऱ्याला त्या पीक विम्याचे पैसे पोचलेले असतील आणि त्यानंतर जर त्या शेतकऱ्यांनी जर पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केला असेल तर त्या शेतकऱ्यांनाही पोस्ट हार्वेस्टचेही पैसे मिळू शकतात. दुसरा क्लेम आपण mid term. Mid term claim म्हणजे हंगामातील प्रतिकूल परिस्थिती. मिड टर्म म्हणजे हंगामातील प्रतिकूल परिस्थिती म्हणजे समजा आपण पीक पेरणी केल्यानंतर दहा वीस तीस दिवसानं जर कमीत कमी एकवीस दिवसाचा पावसाचा खंड पडला, एकवीस अगर एकवीस अगर तीस दिवसाचा, तर त्याला मिड टर्म म्हणतात. पावसाचा खंड पडू द्या एकवीस ते तीस दिवसपर्यंत किंवा सततचा पाऊस पडू द्या वीस ते पंचवीस तीस दिवसापर्यंत, यामुळेही पिकाचं नुकसान होतं. एकवीस दिवसाच्या पुढून जर पावसाचा खंड पडला, एकवीस दिवसाच्या पुढून जरी अतिपाऊस झाला तर त्याला हंगामातील प्रतिकूल परिस्थिती म्हणतात. हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमध्ये राज्य शासन किंवा जिल्हाधिकारी, राज्य जिल्ह्याचे जिल्हाधिकारी एक अधिसूचना काढतात आणि जर इतका मोठा जर खंड पावसाचा अथवा अतिपावसाचा जर जास्त झाला असेल तर जिल्हाधिकाऱ्यामार्फत एक अधिसूचना काढली जाते आणि त्या अधिसूचनेच्या माध्यमातून जो आपण पीक विमा भरलेला असतो त्या पीक विम्याच्या माध्यमातून आपल्याला पंचवीस टक्के अग्रिम दिला जातो आणि तो अग्रिम खरीप दोन हजार चोवीसमध्ये काही जिल्ह्यामध्ये पडलेला आहे, तेवीसमध्ये पडलेला आहे. त्यामुळे आता ही अग्रिमची पद्धत दोन हजार पंचवीसला जरी बंद झाली असली तर या अगोदर ज्या शेतकऱ्यांना अग्रिमचे पैसे भेटले त्या ठिकाणी तुम्हाला मिड टर्म दाखवत असेल. मिड टर्मच्या माध्यमातून पंचवीस टक्के रक्कम ज्या शेतकऱ्यांना मिळा मिळाली आहे तर स्टेटसमध्ये त्यांना तिथं मिड टर्मच्या माध्यमातून मिळालेली रक्कम असते. मिड टर्मच्या माध्यमातून मिळालेली रक्कम वेगळी आणि नंतर आपण जर क्लेम केला तर तीही रक्कम वेगळी असते. त्यासाठी पुढे ते लोकलाइज्ड क्लेम येऊ शकतो किंवा पोस्ट हार्वेस्ट क्लेम येऊ शकतो. त्यामुळे मिड टर्मची माहिती आपण घेतली. मिड टर्म हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, पावसातील खंड किंवा अतिपाऊस या गोष्टीमुळे विद जिल्हाधिकारी जी अधिसूचना काढून पीक विमा भरलेला पंचवीस टक्के पीक विम्याची भरपाई आपल्याला न क्लेम करता मिळू शकते, त्याला ते मिड टर्म म्हणतात. जर तुम्ही स्टेटसमध्ये मिड टर्म दिसत असेल, पंचवीस टक्के रक्कम जर तुम्हाला मिळाली असेल तर तुम्हाला पुढील क्लेमचे पैसे मिळू शकतात, इल्बेजच्या माध्यमातून असो, पोस्ट हार्वेस्टच्या माध्यमातून असो. हा झाला मिड टर्म आणि लोकलाइज्ड क्लेम. आता पाहूया पोस्ट हार्वेस्ट. पोस्ट हार्वेस्ट म्हणजे काय? जर पीक कापणी करत असताना जर आपल्या पीक काढून वावरावर टाकले किंवा पीक भरडणी करून शेतामध्ये वाळू घातले किंवा शेतामधून उचलून आपण जर आडतीपर्यंत नेत असताना जर ते पाण्यानं भिजलं, नुकसान झालं, नैसर्गिक आपत्ती झाली तर त्याला काढणी पश्चात नुकसान भरपाईचा क्लेम म्हणतात. पीक काढल्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले असतात त्याला काढणी पश्चात नुकसान भरपाईचा क्लेम करतात. कारण तो पीक काढल्यानंतर ज्या शेतकरी काय करतो, शेतकऱ्यांना विमा कंपनी संपर्क साधतो की आमचं काढल्यानंतर पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि ते पिकाचं नुकसान भरून येण्यासाठी आम्हाला आम्ही क्लेम करत आहोत आणि त्याची भरपाई आम्हाला मिळावी. त्यामुळं काढणीनंतर क्लेम केला जातो, त्यानंतर विमा कंपनीचे प्रतिनिधी येऊन पंचनामा करतात आणि त्याचीही भरपाई आपल्याला मिळते. म्हणजे आपल्याला लोकलाइज्ड क्लेमचे पैसे वेगळे मिळू शकतात, पोस्ट हार्वेस्टचे पैसे वेगळे मिळू शकतात. त्यामुळं पोस्ट हार्वेस्ट म्हणजे काढणी पश्चात नुकसान याला पोस्ट हार्वेस्ट म्हणतात. म्हणजे ज्या पिकाचं नुकसान काढल्यानंतर झालेलं आहे आणि त्याचा क्लेम केला आहे तिची रक्कम जी पुढे दाखवली जाते स्टेटसमध्ये ते पोस्ट हार्वेस्टच्या माध्यमातून, त्याला ते पोस्ट हार्वेस्टची रक्कम म्हणतात. आणि तीच रक्कम आता खूप शेतकऱ्यांना दाखवायला सुरुवात झाली आहे आणि त्याचे पैसे काही दिवसामध्ये पडून जाणार आहेत. विषय राहिला तो यील्ड बेसचा.
यील्ड बेसचा विषय असा आहे, यील्ड बेस म्हणजे सरसकट पीक विमा. यील्ड बेस म्हणजे स्थानिक पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा, म्हणजे तुमच्या उत्पन्नावर आधारित पीक विमा. उत्पन्नावर आधारित पीक विमा म्हणजे काय? समजा गेल्या पाच वर्षामध्ये जे उत्पन्न निघालेलं होतं त्याच्या आधारे जर हिशोब घातला तर यावर्षी जर त्याचे उत्पन्न जर कमी निघालं गेल्या पाच वर्षाच्या उत्पन्नाच्या आधारे, त्याचं जर उत्पन्न कमी निघालेलं असेल तरच तुम्हाला तो पीक विमा मिळतो. म्हणजे पीक कापणी केल्यानंतर जो उत्पन्नाचा अहवाल असतो त्या अहवालाच्या आधारे मिळणारी रक्कम म्हणजे यील्ड बेसची रक्कम झाली. ही यील्ड बेसची रक्कम ही खूप शेतकऱ्यांना मिळत नाही. आणि महत्त्वाची म्हणतर लोकलाइज्ड क्लेम असो, पोस्ट हार्वेस्टचा क्लेम असो, आपण जर स्टेटस चेक केलं तर त्याच्यामध्ये यील्ड बेस तुम्हाला दाखवणारच तो विषय नाही. यील्ड बेस म्हणजे सर सर सरासरी पीक विमा. जर तुमच्या मंडळामध्ये जर सरासरी उत्पन्न उत्पन्नात जर घट आलेली असेल पीक कापणी या प्रयोगाच्या आधारे तर तुम्हाला त्या यील्ड बेसचा पीक विमा मिळत असतो. त्यामुळे आता खूप शेतकऱ्यांचं असं झालं आहे, यील्ड बेस झिरो दाखवत आहे. जर तुमच्या मंडळामध्ये उत्पन्नावर आ उत् मंडळामध्ये उत्पन्नाचा अहवाल जो आहे जर तो सरासरी उत्पन्नाच्या कमी जर आलेला असेल तरच तुम्हाला ती रक्कम मिळू शकते. आणि जर ते उत्पन्न उत्पन्नाचं सरासरी जर जास्त असेल अहवालामध्ये, तुमच्या मंडळातील अहवालामध्ये जो सरासरी उत्पन्नाची टक्केवारी आहे ती जर जास्त असेल तर तुम्हाला यील्ड बेसचा पीक विमा मिळत नसतो. तुम्हाला जो अगोदरचे स्टिकर साईज लोकलायझर क्लेमचे आणि पोस्ट हार्वेस्टचे क्लेमचे हे पैसे तुम्हाला मिळाले असतात. आणि महत्त्वाची गोष्ट यामध्ये अशी आहे, खूप शेतकऱ्यांना लोकलायझर क्लेम असो, पोस्ट हार्वेस्टचे पैसे जर मिळाले असतील तर यील्ड बेसचे पैसे मिळत नाहीत, तिथं झिरो झिरो दाखवतं. परंतु यावर्षी खूप जिल्ह्यामध्ये नैसर्गिक आपत्ती पोस्ट हार्वेस्टचा क्लेम काही जिल्ह्यांना होता, मिडटर्मचा क्लेम मिडटर्मचं ट्रिगर काही जिल्ह्यांना होतं, यील्ड बेसचं जे ट्रिगर काही जिल्ह्यांना होतं व लोकलाइज्ड चाही ट्रिगर काही जिल्ह्यांना होतं. त्यामुळे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ट्रिगरच्या माध्यमातून यावर्षी पैसे आपल्याला मिळाले आहेत. काही जिल्ह्यात लोकलायझर असेल, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान, त्याच्यानंतर काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी काही जिल्ह्याचा जिल्ह्यांना ट्रिगर होतं, तर काही जिल्ह्यामध्ये यील्ड बेसच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यासारख्या काही जिल्ह्याला यील्ड बेसच्या माध्यमातून पीक विमा मिळत असतो. आता खूप जिल्ह्यांना ज्या शेतकऱ्यांना आता रक्कम दाखवते यील्ड बेसची त्याच जिल्ह्यांना फक्त ती यील्ड बेसची रक्कम त्या मिळणार आहे. परंतु इतर जिल्ह्यामध्ये जे झिरो झिरो दाखवतं आहे तर त्या जिल्ह्यामध्ये असं समजा की तुमच्या जिल्ह्यामध्ये ते यील्ड बेसचं ट्रिगर नाही आहे, तुम्हाला लोकलायझर अथवा पोस्ट हार्वेस्टच्या ट्रिगरच्या माध्यमातून पैसे मिळालेले आहेत. जर ते पैसे तुम्हाला मिळाले नसतील तर ते यील्ड बेसचा पीक विमा तुम्हाला पुढील अपडेट होऊन स्टेटस तर तुम्हाला ते पैसे मिळू शकतात. त्यामुळे यील्ड बेसवालेचाच दांडगाव घोळ झाला आहे, कारण यील्ड बेसवाले म्हणतात की आमचे यील्ड बेस दाखवते, झिरो दाखवतो, नो क्लेम दाखवते. यील्ड बेसवाल्यांनी हे फक्त लक्षात ठेवा, तुम्हाला जर लोकलायझर क्लेमचा जर पीक विमा मिळाला असेल किंवा पोस्ट हार्वेस्टचा क्लेम पीक विमा किंवा मिडटर्मचा पीक विमा मिळाला असेल तर यील्ड बेस तुम्हाला झिरोच दाखवणार, त्याचा विषयच नाही, कारण तुम्हाला तिथं नुक- उत्पन्नावर आधारित तो पीक विमा आहे. आणि काही जिल्ह्यामध्ये जर तुम्हाला हे लोकलायझर क्लेमचा असो, त्याच्यामध्ये जर रक्कम कमी मिळाली असो किंवा पोस्ट हार्वेस्टची रक्कम कमी मिळाली असो, आणि जर तुमचा जिल्हा जर ट्रिगरमध्ये यील्ड बेसमध्ये जर असेल, यील्ड बेसचं जर ट्रिगर तुमच्या जिल्ह्याला असेल तर तुम्हाला यील्ड बेसचा पीक विमा मिळू शकतो. जरी तुम्हाला ते त्या ठिकाणी जर झिरो झिरो दाखवत असेल तर भविष्यात ते अपडेट होऊ शकतं, कारण उत्पन्नावर आधारित म्हटलं तर त्या का पीक कापणी प्रयोगाचा अहवाल पाहून तुमच्या मंडळामध्ये जर त्या अहवालामध्ये सरासरी उत्पन्नात जर घट असेल तर तुम्हाला यील्ड बेसचा पीक विमा मिळू शकतो. आणि काही जिल्ह्यामध्ये यील्ड बेसचं ट्रिगर आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण घेऊ की यील्ड बेससाठी कोणते जिल्हे आहेत, म्हणजे यील्ड बेसचा पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये मिळतोय मिळणार आहे याची माहिती आपण घेणार आहोत. कारण सध्या आता पोस्ट हार्वेस्टचं वाटप चालू आहे, त्याच्यानंतर यील्ड बेसचं होऊ शकतं. त्यामुळं यील्ड बेसवाले जे जे आहेत त्यांची ज्यांची रक्कम दाखवत आहे त्यांची रक्कम पडून जाईल, परंतु अजूनही यील्ड बेसवाले ज्यांची ज्यांची रक्कम दाखवत नाही त्यांचे अपडेट कोणत्या कोणत्या जिल्ह्यात अपडेट अजून होणार आहेत, अपडेट म्हणजे स्टेटस अपडेट होणार आहे त्याची माहिती पुढल्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त localised claim, mid term, post harvest आणि यील्ड बेस म्हणजे नेमकं काय आणि त्याची रक्कम कशी असते आणि कशी वाटप होणार आहे याबाबत अपडेट घेतली. पुढील व्हिडिओमध्ये यील्ड बेस हा ट्रिगर कोणकोणत्या जिल्ह्यासाठी लागू आहे व यील्ड बेसच्या माध्यमातून कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे मिळणार आहेत अजून याची माहिती पुढल्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ अपडेट आपल्यापर्यंत तात्काळ अगोदर येतील. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.